लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
प्रचंड इच्छाशक्ती आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याची किमया SS मोबाईलचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख केवल अहिरे यांनी करून दाखवली आहे. 3 वर्षाच्या अल्पावधीतच नाशिक शहर आणि संपूर्ण जिल्ह्यात SS मोबाईलचे जवळपास 27 स्टोअर सुरू झालेले असून मोबाईलप्रेमी ग्राहकांसाठी नामांकित कंपन्यांचे मोबाईल आणि ॲक्सेसरीज उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. SS mobile हे भारतातील आघाडीच्या 5 मोबाईल रिटेल चेनमध्ये गणले जाते. आजच्या घडीला नाशिकमध्ये 11 आणि जिल्ह्यातील इतर ठिकाणी 16 स्टोअर्स कार्यरत आहे. तुम्हाला कुठल्याही नामांकित कंपनीचे मोबाईल्स किंवा इतर ॲसेसरीज पाहिजे असल्यास SS mobile हे नाव डोळ्यापुढे येते. इथे येणारा ग्राहक हा समाधानी होऊनच पुन्हा जातो. लाखो ग्राहकांचे प्रेम आणि विश्वास SS मोबाईलनं जिंकलेला आहे. ssmobile.comवर तुम्हाला सर्व स्टोअर्सची माहिती तर उपलब्ध आहेच. तर चला आज जाणून घेऊयात चलो शॉपिंग या आमच्या विशेष सेगमेंटमध्ये SS मोबाईलबद्दल उत्तर महाराष्ट्र प्रमुख केवल अहिरे यांच्याकडून.
नमस्कार, मी केवल अहिरे, नॉर्थ महाराष्ट्र प्रमुख, SS mobile. SS mobile ही इंडियातली सगळ्यात मोठ्या ज्या पाच कंपन्या आहेत, त्या पाच कंपन्यांमध्ये येणारी मोबाईल रिटेल चेन आहे. नाशिक न्यूजचे सबस्क्रायबर असल्यामुळे महाराष्ट्राबद्दल ऐकण्यापेक्षा जास्त लोकांना आवडेल की मी नाशिकबद्दल बोलेल. मागच्या 3 वर्षापासून आपण नाशिकमध्ये आपली दुकानं चालू केलेत आणि साधारण 11 दुकानं आपली सिटीमध्ये आहेत, नाशिक सिटीमध्ये, आणि 16 दुकानं आपली नाशिक अपकंट्रीमध्ये आहेत. अशी एकूण 27 दुकानं आज लोक ग्राहकांच्या सर्व्हिससाठी अवेलेबल आहेत. एवढ्या झपाट्याने SS मोबाईलची जेव्हा वाढ होतीये, तर ती वाढ एकंदरीत लोकांच्या विश्वासामुळे होतीये. तर साधारण 60 लाख ऍक्टिव्ह सबस्क्रायबर बेस असलेली ही एक मोठी ऑर्गनायझेशन आज महाराष्ट्रामध्ये काम करत आहे. नाशिकचं जर म्हणाल तर नाशिकमध्ये आज आपले 2 लाख प्लस ऍक्टिव्ह सबस्क्रायबर्स आहेत. टोटल सगळे मोबाईल, सगळे ब्रँड्स, जिथे आयफोन पासून ते आयटेल पर्यंत, म्हणजे स्वस्तातल्या स्वस्तापासून ते महागातल्या महागापर्यंत असे सगळे ब्रँड्स आपल्याकडे आज इथे आपण विकतो. हे विकत असताना लोक कम्पेअर करतात ऑनलाईन सोबत, तर ऑनलाईनपेक्षा चांगल्या किमतीमध्ये आपल्याकडे सगळे ब्रँड्स उपलब्ध आहेत. आणि ऑनलाईनवरून घेताना EMI अशी एक फॅसिलिटी नसते किंवा EMI असतो पण तो त्याच्यावरती व्याज लागतं. आपल्याकडे लो कॉस्ट EMI आणि नो कॉस्ट EMI म्हणजे कमी व्याजदर जर घ्यायचा जरी असला तरी आणि किंवा व्याजदरच नाही असे दोन्ही पर्याय उपलब्ध असतात. सगळ्या पेपर फायनान्सेसचा अर्थ थोडक्यात समजावून सांगतो. जर आपल्याला एखादं लोन हवं असेल तर आपण तो पेपर फायनान्सचा फॉर्म भरून ते लोन घेतो. तर आपल्याकडे पेपर फायनान्सचे सगळे ऑप्शन्स अवेलेबल आहेत. शिवाय क्रेडिट कार्ड, डेबिट कार्ड ह्याच्यावरती सुद्धा आपल्याकडे मोबाईल फोन्स अवेलेबल असतात. ऑनलाईनवरती तुम्ही कम्पेअर करा, ऑफलाईनवरती तुम्ही कम्पेअर करा, प्रत्येक ठिकाणी तुम्हाला एकच वर्षाची वॉरंटी फोन सोबत भेटते. बट SS मोबाईलमधून जर तुम्ही खरेदी कराल तर तुम्हाला 2 वर्षांची वॉरंटी तुम्हाला त्या फोन सोबत भेटेल. आणि फोन घेताना ऑनलाईनवरती साधारण लोक जातात रेटमुळे, नाहीतर ऑनलाईनवरती एक्सपिरियन्स हा मिळत नाही, अनुभव हा मिळत नाही. माझ्या दुकानांमध्ये आल्यानंतर अनुभव तर मिळतोच मिळतो, प्लस डेमॉन्स्ट्रेशन सुद्धा मिळतं. जो फोन घ्यायचा असतो तो फोन कसा दिसेल हे बघायला सुरुवातीलाच मिळतं, सोबत त्याच्यासोबत 2 वर्षाची वॉरंटी पण मिळते. आणि आफ्टर सेल्स सर्व्हिस जो एक महत्वाचा विषय असतो, कोणतीही इलेक्ट्रॉनिक इक्विपमेंट आपण जेव्हा खरेदी करतो तेव्हा, तर जे आफ्टर सेल्स सर्व्हिस आहे ते सुद्धा SS मोबाईलच्या दुकानातूनच लोकांना पुरवलं जातं. जसं आपण हँडसेट विकतो, सगळ्या ब्रँड्सचे हँडसेट्स आपल्याकडे अवेलेबल आहेत, तसंच आपल्याकडे ॲक्सेसरीज सुद्धा सगळ्या ब्रँड्सचे अवेलेबल आहेत. आम्ही असंच मस्ती मजाकमध्ये कधी कधी म्हणतो, you name the company we have the company. तर आपल्याकडे तुम्ही कोणत्याही ब्रँडचं नाव घ्याल ॲक्सेसरीजमध्ये, खास करून मोबाईल ॲक्सेसरीजमध्ये, तर ते तुम्हाला इथे बघायला मिळेल, अनुभवायला मिळेल. आणि मग त्याच्यानंतर तुमची इच्छा असेल तर तुम्ही ते तुम्हाला परवडणाऱ्या भावामध्ये तुम्ही ते विकत घेऊ शकता. बट ॲक्सेसरीजच्या ॲक्सेसरीज सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि एक आणखीन एक विशेष गोष्ट सांगावीशी वाटते, मार्केटमध्ये फोन EMI वरती ऑफलाईन मध्ये मिळून जातो, बट ॲक्सेसरीज EMI वरती नाही मिळत. तर आपल्याकडे ॲक्सेसरीज सुद्धा EMI वरती मिळते. ही एक विशेष गोष्ट आहे जी फक्त SS mobile मध्येच आपल्याला अनुभवायला मिळेल. रिसेंटली नाशिकच्या लोकांसाठी ही न्यूज आहे. रिसेंटली नाशिकमध्ये लोकमत जो उद्योग समूह आहे, त्यांचे न्यूजपेपर चालतात, त्यांनी एक अवॉर्ड घोषित केलं होतं. त्याच्यामध्ये ब्रँड्स ऑफ नाशिक हे अवॉर्ड सुद्धा SS मोबाईलला मिळालेलं आहे. त्या अर्थाने आता SS mobile Nashik मधल्या लोकांसाठी नवीन कंपनी राहिलेली नाही आहे. कदाचित मी आज या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये SS mobile बद्दल फार काही बोलू शकणार नाही, बट मला नक्कीच खात्री आहे की नाशिक न्यूजचे जे काही सबस्क्रायबर्स आहेत प्लस SS मोबाईलचे जे काही सबस्क्रायबर्स आहेत त्यांना सगळ्यांना SS mobile माझ्या या 2 मिनिटाच्या इंटरव्ह्यू पेक्षा जास्त माहिती आहे.
नाशिक जिल्ह्यामध्ये 3 वर्षाच्या अल्पावधीतच SS मोबाईलनं 2 लाखांपेक्षा अधिक ग्राहक जोडले आहे. ग्राहकांचा विश्वास हीच प्रेरणा घेऊन आवडेल ती कंपनी तुमच्या बजेटमध्ये हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून SS मोबाईलची ही घौडदौड सुरू आहे. त्यामुळे शहरी किंवा ग्रामीण भागातील कुठल्याही ग्राहकाला मोबाईल घ्यायचा असल्यास त्याची पहिली पसंती ही SS mobile शॉपीलाच असते. ग्राहकांचा वाढता प्रतिसाद बघता नाशिक शहरातील प्रत्येक ठिकाणी SS मोबाईलचे स्टोअर सुरू झालेले असून विविध आकर्षक ऑफरसोबत EMIच्या सुविधा देखील तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहे. Ravi Kottewar, Nashik news, Nashik.